वरणगाव पंचलेवा पाटीदार चौधरी समाज मंडळातर्फे नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. वरणगाव येथील पंचलेवा पाटीदार चौधरी समाज मंडळातर्फे वरणगावातील लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डी एस देशमुख हायस्कूल थोरगव्हाणचे चेअरमन चंद्रकांत चौधरी होते. कार्यक्रमात वरणगावचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील काळे तसेच वरणगाव नगरपालिका निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व नगरसेवक व यावल नगरपालिकेत विजयी झालेल्या नलिनी महाजन व योगेश चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुनील काळे, नितीन खाचणे, अरुणा इंगळे, वंदना पाटील, योगेश चौधरी, श्रद्धा गायकवाड, चंद्रकांत बधेसर, कमलाकर चौधरी आदींनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात चंद्रकांत चौधरी यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक नगरसेवकाने प्रयत्न करण्याची गरज आहे असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज कोलते यांनी केले तर आभार हितेश चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री पंचलेवा पाटीदार चौधरी समाज मंडळाचे अध्यक्ष रितेश चौधरी, उपाध्यक्ष प्रवीण पाटील, सचिव स्वप्नील चौधरी, खजिनदार सुयोग चौधरी, सदस्य प्रकाश चौधरी, जितेंद्र चौधरी, संजय चौधरी, रविकांत नारखेडे, हितेश कोलते, सल्लागार सदस्य चेतन पाटील, हितेश चौधरी, दीपक चौधरी आदींनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
महिला निवडून आलेल्या आहेत. की भाऊ, आता तुमचे आशीर्वाद मला हवे आहे, तुम्ही माझे नेते आहे. आणि जे या माध्यमातून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना सांगितले की आता उद्या मी नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा चार्ज जो घेतोय तो त्याला तुम्ही आशीर्वाद द्या. भाऊंनी तिथे आशीर्वाद दिले. आणि मी वरणगावकरांना सुद्धा विनंती करणार आहे की उद्या संपूर्ण एकवीसच्या एकवीस नगरसेवकांना सुद्धा विनंती करतो की उद्या नगराध्यक्ष पदाचा चार्ज घ्यायचा आहे, त्या साक्षी या सोहळ्याला आपण सर्वांनी इथे यावं. इथे उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनींना विनंती करतो की तुमच्या साक्षीनं मला ते पद त्या माध्यमातून सांभाळायचं आहे. यासाठी उद्या दोन तास जे आहे ते माझ्यासाठी काळा जसं मतदानाला तुम्ही भरभरून वाट पाहत होते, की मतदान कसं करायचं, कसं करायचं, त्यासाठी तुम्ही उद्याच्या दिवशी चार वाजता नगर परिषदेचे जे नवीन इमारत जी आहे तिथे आपण सर्वांनी यावं. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आपण जो माझा इथे सत्कार केला.
सर्वांच्या आशीर्वादामुळेच झाली आणि नंतर मी नगरसेविका झाली, नगराध्यक्ष सुद्धा मी झाली, बिनविरोध झाली. नगराध्यक्ष हे सर्व तुमच्या आशीर्वादामुळेच झाले आणि कामं आम्ही केले. सुनील भाऊ असो का मी असो, ते काय चालू असते एवढंसं, पण अठ्ठावीस कोटीचे कामं आम्ही वरणगावमध्ये केलेले आहे.
म्हणजे इतके नवीन चेहरे आम्ही की आम्ही कधी घराबाहेर निघालो नाही, पण आज तुम्ही सगळ्या लोकांनी आमचा विश्वास टाकला आणि आम आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही सर्व मिळून आपण आपले कामं करू, कारण तुम्ही आम्हाला नाही आमच्या कामांना ओळखताय आणि त्यामुळे आम्ही तुम तुमचा विश्वासघात करणार नाही. आणि आम्ही सगळे नगरसेवक सगळे, कारण आम्हाला आमचा पूर्ण गावाचा विकास करायचा, त्यामुळे.
पूर्ण प्रयत्न करेल. कोणताही व्यक्तीला नाराज करणार नाही, त्यांचे कोणतेही काम रखडू देणार नाही. जे माझ्याकडून होईल ते पूर्ण काम करेल. संजीव भाऊ, रक्षाताई खडसे, गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून सर्व कामं पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि
उपस्थित असलेले सभेचे अध्यक्ष चौधरी साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि समस्त बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, इथे जो आमचा सत्कार केला तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल थोरगावकर समाजाचे आम्ही प्रथमतः आभारी आहोत आणि त्यांच्या ऋणात आम्ही राहू इच्छितो. आम्हाला जनतेने जे मतदान केलं आणि निवडून आणलं त्याबद्दल आम्ही जनतेचा विश्वास विश्वासास नेहमी पात्र राहू, असेच काम करत राहू आणि सर्व मिळून एक दिलाने काम करत राहू.
समाजाची अर्धी लोकसंख्या इथे बसलेली आहे आणि सन्मानाने मतदानही करते आणि प्रत्येक कामात पुढाकार घेते की माझी आई बहिणींचे काय दुःख आहे, पाण्याचा असो, व्यसनाचा असो, हे जे प्रश्न आहे ते तुमच्या कानापर्यंत पोहोचले गेले पाहिजे. म्हणून या चौधरी पंचमंडळीने या उपक्रम केलेला.
इथे बसलेले आहे ह्या रावजीबाच्या टाकीवर हंडे त्यानंतर टॅ हे घेऊन जायच्या कॅन, त्यानं तुम्हाला पाणी पाजलं, तुमच्या माठामध्ये त्यानं पाणी दिलं, म्हणून तो निवडून आला. धनशक्ती बाजूला राहिली, पण त्याचे त्यांनी केलेलं काम हे पुढे आलं. मी.
वरणगाव शहर एक नंबर महाराष्ट्रात करायचं, चांगली गोष्ट आहे. त्याचप्रमाणे सर्व नगरसेविका आणि सुनीलजी काळे अध्यक्ष साहेब यांना विनंती आहे की तुम्ही सर्वांचा विचार विनय करून वरणगावमध्ये का कशाची गरज आहे, कोणत्या वार्डामध्ये कोणत्या कामाची गरज आहे, हे तुम्ही प्रथमतः चाचणी घेऊन सर्वांचं नगरसेवका नगरसेविका नगरसेवकांचं वार्ड क्रमांक घेऊन कामं घेऊन त्याची करावे. त्याचप्रमाणे आज जो विश्वास नागरिकांनी तुमच्यावर ठेवला, आज तसं पाहिलं तर दोन तीन लोक सोडून सर्व नगरसेवक आणि नगरसेवा नवीन निवडले आहे.